माझ्या बातम्यांसाठी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला राज्यात मोठं यश मिळालं होतं महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळालं दोनशे बत्तीस विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले तर दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र अवघ्या पन्नास जागांवरच समाधान मानावं लागलं विधानसभा निवडणुकीत भाजप हा राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला गळती लागल्याचं चित्र आहे काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला बसला आहे पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता या दोन पक्षांपुढे आहे दरम्यान आता राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणखीन एक मोठा धक्का बसला आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ आणि माजी नगराध्यक्ष संजय वाघ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे तर दुसरीकडे कर्जत देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे सात नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर हा राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दोन बड्या नेत्यांनी आणि सात नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे दरम्यान काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे मात्र यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आधीच स्पष्ट आहे आमच्याकडे आमच्याकडसा कोणताही प्रस्ताव नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे त्यामुळे सध्या तरी या चर्चांना पूर्ण विराम मिळाला आहे